भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग, महान भागवत भक्त, देवचे सुप्रसिद्ध साधू, कारण मंगळवेढ्याचे सुप्रसिद्ध साधू, नामदेव महाराजांचे निष्ठावंत शिष्य चोखोबराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे. तुटला आयुष्याचा दोरा, ये रे वाहू गा पसारा. माझे चोखोबराय अभंगामध्ये म्हणतात, एकदा जर आयुष्याची दोरी तुटली, पुन्हा जोडू शकत नाही. तुटला आयुष्याचा दोरा, ये रे वाहू गा पसारा, टाकून पळती रंडा पोरे. कोण जवळ येत नाही तिथे, कारण का जोपर्यंत आपल्यापाशी आहे तोपर्यंत सगळे आपल्या जवळ येतात आणि आपलं जवळ संपलं, आपल्या जवळ कोणी येत नाही. टाकून पळती रंडा पोरे, ये
अवघे
पाठी मोरे, सुखाच्या संगती कोणी कामा नये. जोपर्यंत आपल्यापाशी सुख आहे, सगळं आपल्यापाशी आहे. ज्यावेळेस आपल्याला दुःख होतं त्या टायमाला कोणी येत नाही. त्यावेळेस चोखोबराय शेवटच्यांना सांगतात, चोखा म्हणे फजिती खोर, म्हणती माझे माझे घर. कारण का ही सगळी फजिती म्हणजे माझे चोखोबराय. अभंगाचा सरळ अर्थ आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
आज या ठिकाणी अमोल शिवाजी कांबळे, अशोक कांबळे यांचा, तुम्ही खाली बसून घ्या ना, इकडे उभारू नका, खाली बसून घ्या, खाली बसा.
कृपया उभं राहण्यापेक्षा आहे ना खाली बसून घ्या आणि चपला घालून मध्ये नाचू नका, कृपया विनंती आहे. हा मार्ग जरा कसे सांप्रदायिक मार्ग आहे, कोणी वाईट वाटून घेऊ नका. आणि नातेवाईकांनी बाहेर येऊन बसा, जागा आहे, बसा टाकलेला आहे, काय नाही लागायचं ना त्याच्यामध्ये. आपण सर्व दुःखासाठी, या बाळाच्या दुःखासाठी सर्व आलेलो आहोत.
त्यांच्या आज वर्ष श्राद्ध निमित्त आजचं हे कीर्तन आहे. विठाला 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 विठाला. तसेच सर्व भजनिक मंडळ, तसेच पखवाजवादक, गायनाचार्य सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसा माईक सिस्टीम वाल्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला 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 विठाला.
कारण तुमच्या पुढे तीन शास्त्र ठेवतो, चौथं शास्त्र कुठंच नाही. एक कर्मकांड, न्यायशास्त्र आणि गरुड पुराण. आज या तीन ग्रंथांचं फार महत्व आहे. कारण मनुष्य जन्माला येताना तीन विटाळ असतात, तिघाचं ऋण आहे. एक राक्षस ऋण, देव ऋण आणि मनुष्य ऋण. ह्या तिघाचंही ऋण मनुष्याला जन्माला आल्यानंतर फेडावंच लागतं. कारण का या ऋणातून मुक्त व्हावंच लागतं. कारण हा देह ज्या वक्ताला जन्माला येतो त्या टायमाला हा 36 तत्वानं बांधला गेलेला आहे. कारण का पंचमहाभूत आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाश, प्रत्येकाचे पाच पाच प्रकार किती झाले? 25. 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, हा 35, आणि ही शेवटचं ब्रह्म इंद्रिय. कारण का हे ब्रह्म इंद्रिय माता भगिनी टाळू माकून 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 त्याचं होल बुजवून टाकलं. आणि तुम्ही आम्ही देह सोडताना कानातून किंवा डोळ्यातून तोंडातून हेतून देह निघून जातो, परंतु संन्यासी लोक असतात ते लोक ब्रह्म इंद्रियातून देह सोडतात, बाकून कुठं देह सोडत नाही, लक्षात ठेवा. मग हा कारण का दहावा का घालायचा, तेरावा का घालायचा, वर्षश्राद्ध का करायचं, ह्याच्या प्रत्येकाच्या विधी आहेत. मी नाही सांगत, गरुड पुराण सांगतो. कारण दोन ऐकायचे, दोन पाहायचे, दोन श्वासास घ्यायचे आणि एक बोलायचं आणि लघवी मूत्र 9 जागा आहेत आणि ब्रह्म इंद्रिय म्हणून दहावा, मग दहावा घालायचा. तेरावा का घालायचा ते तुमच्या गुरुला विचारा. काय रंग ज्यांनी नाही सांगितलं त्याचं उत्तर आपल्यापाशी आहे पण, कारण मूर्त्याचा विषय असतोच बाबा, इथं ब्रह्म तेरावा का घालायचा याचा विश्वास आता आमचा एक बार. कारण हे जे आहे आणि ह्या शरीरामध्ये 5 प्राण आहेत. किती? 5 प्राण. मुख्य प्राण, गुद्ध प्राण, समान प्राण, कंठ प्राण, सर्व आयोगे प्राणी. काय कर्मकांड सांगतं. कारण का ज्या वेळेस हे 5 प्राण असतात, हे 5 प्राण धर्मराजाच्या ज्या वक्ताला मनुष्य जाणार आहे त्यावेळेस त्याच्या डोळ्याच्या खाली काळं पडतं.
किंवा हाताला काळे डाग पडतात. फोड आले नाही बरं का, कर्मकांड सांगतो. ज्यावेळेस हाताला काळे डाग किंवा डोळ्यापाशी जर काळे पडत असेल, आपण समजायचं आपला मृत्यू 1 ते 2 वर्षामध्ये निश्चित आहे. मग हे 5 प्राण जे आहेत, सोनपीठ म्हणजे धर्मराजाची नगरी आहे आणि त्या धर्मनगरी राजाच्या नगरीमध्ये वायू वेगाने जातात. ज्या अवतार मनुष्य जाणार आहे त्यावेळेस धर्मराजा काय करतो, त्यांना स्नान घालतो आणि त्याच वेगाने त्याच्या शरीरामध्ये येऊन प्रवेश करतात. कारण का समान जे प्राण आहे सर्व शरीरे, कारण का ज्यावेळेस मनुष्याचा एखादा जो तो प्राण निघून गेला, आपल्या भाषेत सांगायचं ठरलं अर्धांगवायू झाला किंवा हार्ट अटॅक आला. कारण का हे समान प्राण आहे, लक्षात ठेवा. कारण मग ह्या शरीरामध्ये कारण 3 संगम आहेत, त्रिवेणी संगम नाना तीर्थ
नाही नामे परचर, नाही नामे परचर, नाही नामे परचर.
त्रिवेणी संगमे नाना तीर्थ ब्रह्म, चित्त नाही नामे परिचर, चित्त नाही नामे.